सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागात ग सईबाई.
लग्न देवाचं लागात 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 लागात.
देवाचं लागात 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 लागात.
देवाचं लागात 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 लागात.
बानूया माळसा तुमच्या जोडीचं दोन जाती ग सईबाई.
तुमच्या जोडीच्या दोन जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
जोडीच्या दोन जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
तुमच्या जोडीच्या दोन जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
देव खंडेरायासाठी जेवलं एका ताटी ग सईबाई.
त्या जेवल्या एका ताटी बाई ताटी ग ताटी बाई ताटी.
जेवलं एका ताटी बाई ताटी ग ताटी बाई ताटी.
त्या जेवल्या एका ताटी बाई ताटी ग ताटी बाई ताटी.
जेजुरीची वाट पिवळी गजयान झाली ग सईबाई.
पिवळी गजयान झाली बाई झाली ग झाली बाई झाली.
गजयान झाली बाई झाली ग झाली बाई झाली.
पिवळी गजयान झाली बाई झाली ग झाली बाई झाली.
राणी माणसं खाली भंडार उधळीत गेली ग सईबाई.
भंडार उधळीत गेली बाई गेली ग गेली बाई गेली.
उधळीत गेली बाई गेली ग गेली बाई गेली.
भंडार उधळीत गेली बाई गेली ग गेली बाई गेली.
जेजुरगडावर कोण दळीची भंडार ग सईबाई.
कोण दळीची भंडार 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 भंडार.
कोण दळीची भंडार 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 भंडार.
कोण दळीची भंडार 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 भंडार.
दळीची भंडार वाघ्या तोडी तो नंगर ग सईबाई.
वाघ्या तोडी तो नंगर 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 नंगर.
दळीची भंडार नंगर नंगर नंगर.
वाघ्या तोडी तो नंगर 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 नंगर.
जेजुरगडावर काही वाजत गाजत ग सईबाई.
काही वाजत गाजत गाजात वाजत गाजात.
वाजत गाजत वाजत गाजत वाजत.
काही वाजत गाजत गाजात वाजत गाजात.
सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागात ग सईबाई.
लग्न देवाचं लागात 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 लागात.
देवाचं लागात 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 लागात.
देवाचं लागात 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 लागात.
तरली माझी ओवी मला अजून दळू दे ग सईबाई.
मला अजून दळू द्या दळू द्या दळू द्या दळू.
मला अजून दळू द्या दळू द्या दळू द्या दळू द्या
मला अजून दळू द्या दळू द्या दळू द्या दळू द्या.
तेव्हा वाघोबा बघा बायांनी किती हळद खाल्ली.
हो हा अरे खाल्ली नाही बाबा, बारीक दळलेली आहे.
मग गाणं घालून बारीक दळलेली आहे.
हो.
तेव्हा पहिलं नाव नवरीताई घेतील.
पहिलं मानाचं नाव.
तसं उठायचं नाही तुम्ही.
तसं कुणी उठायचं नाही. हळद सुद्धा झटकायची नाही डोंगरेबाई. घ्या नवरीबाई नाव घ्या. हा अवसरीला जायचं झालं ना. नानी नाना नाव सांगत नाही तुम्ही आता. कुठे नाना?
चाफा काही चालेना, चाफा काही बोलेना, अक्षयरावांना माझ्याशिवाय करमेना.
गुंजावाडीपर्यंत नाव गेलं पण ऐकायला. हा वायकर मळ्यात.
चाफा काही चालेना, चाफा काही बोलेना, अक्षयरावांना माझ्याशिवाय करमेना.
विचारा बरं त्यांना.
हो.
घ्या. आता मोठी मालकीन बाई.
माहेर माझं छान, सासर माझं हौशी, शांताराम रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
एखादा करा पटकन सर्च.
हो वहिनी चहा कुठे?
बरं का, सर्वांनी जरा इकडे लक्ष द्या बरं.
एक मिनिट, एक मिनिट.
चांदीच्या ताटात साखरेचे खडे, चांदीच्या ताटात साखरेचे खडे आणि राजेंद्ररावाचं नाव घेते सत्यनारायणा पुढे, जागरणा पुढे.
हो.
मॅडम
ज्याला ज्यांनी नाव घ्यायचं त्यांनी पाचशे रुपये ठेवा.
हा त्यांना घ्या, त्यांची चेकिंग चालू आहे.
भाजीत भाजी नाही
अरे करा ना गुगल मोबाईल घे.
घ्या सांगा. समुद्राच्या काठी नागनागिनीची वस्ती, तुमच्या पुढे जागरणापुढे नाव घेते, यांना आयुष्य मिळावं जास्ती.
शिर्डीमध्ये आहे साईबाबांचे मंदिर, धनेशराव आहेत माझ्या पाठीशी उभे खंबीर.
घेतलं घेतलं.
असं अरे असं कसं धरतो बेड? असं असं आडवं करा.
नवरदेव लिंबू फोडायचं पारी नाही.
झालं का? असं
लिंबू
मागं पडशा.
अरे नेम चुकला का?
दोन.
अरे
तीन. Very good. धरा शेट.
ती लाकूड आडेल्या बाजूने ठेवायची. लाकूड हा.
घे पुढे.
चला तांदूळ वाटा. म्हणजे देवाचं लग्न लागल्यावर लंगर तोडून टाकू. चला
वाटा ते.
चला देवाचं लग्न लागून घेऊ. हा
सरांनी यायचं का इकडं?
लग्न.
देवाच्या दर्शनाला
देवाच्या लग्नाला, देवाच्या लग्नाला, देवी देवाच्या लग्नाला, देवाच्या लग्नाला, देवी देवाच्या लग्नाला.
हा, कापडा ना पाटा खोलून जरा आणि पाच वाटून टाका तळीचा तळीचा पाच वाटून टाका. आणि एक जण
येळकोट येळकोट जय मल्हार.
हा, त्या पाच सात वाटायला तुम्ही ताट सोडा, तुम्ही या इकडून चला. इकडे एक जण बसा, इकडे एक जण बसा. इकडे एक जण बसा आणि इकडे एक जण बसा. खालचं खालचं असं इकडे करा, पूर्वीच्या बाजूला ओढ त्या मंदिराकडे टाकवायचे, दातांच्या काड्या उचलायच्या. हा, मग हातामध्ये घ्यायच्या. हात मागं करा, हात हात पाठीमागं. हात हात असे असे हा, असं वाका वाटलं तर काढून ठेवा बाजूला. या इकडे माझ्याकडे. नाही एखादं पाहिजे खापून या हातामध्ये, या हातात.
सदानंद देवकर मंडळी करतो नवरदेव.
थांबा थांबा. थोडा तोल द्यायचा, थोडा तोल द्यायचा, मग मग ओढवायचा.
नवरदेव थांबा जरा, कापड आणू द्या आपण. आणि हाताची घडी काढा, पायाची घडी काढा.
तोल द्यायचा जरा थोडा, हातातून सोडायचा नाही असं घ्यायचा.
हो मागे.
ठीक आहे ना, चालला.
बाजूला बाजूला लांब पुरे लांब हो पाठीमाग.
अवनंदी लाविला सतवाट माझ्या खंडोबा देवाचा, नंदर लाविला सतवाट माझ्या मल्हारी देवाचा, नंदर लाविला सतवाट माझ्या खंडोबा देवाचा, नंदर लाविला सतवाट माझ्या मल्हारी देवाचा. राजा लंगर तोडितो फुलाचा झेला झेलितो, राजा लंगर तोडितो फुलाचा झेला झेलितो. सदानंदाचा येतो. याला म्हणते फाकड्या. जरा वर बापासाठी टाळ्या वाजवा.
झटका द्यायचा, झटका तो एक झटका आहे
माहिती आहे ते मागच्या वर्षी कुणालाच्या शा कुणालाच्या लग्नात तिकडून होतं ना, अक्षताच्या लग्नात तिकडून.
कुठे गेली?
ओवळ आरती जय उभे राहा, उभे राहा. ओवळ आरती जय खंडेराया माझ्या देवळ देवा, ओवळ माळचा बाणूग लागली पाया.
आपल्या आईसाठी ठेवलेली आहे. कारण सगळ्यात पहिलं सुचलेली कल्पना की त्या निमित्ताने सर्व आप्त स्वकीय पै पाहुणे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, म्हणून त्यांचा हा दहावी नंतर ते नोकरीच्या शोधासाठी मुंबईला गेले आणि अतिशय खडतर परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी सुरुवातीला त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलं. आणि आमच्याच गावातील आमचे बरेचसे सहकारी ज्येष्ठ वडीलधारी मंडळी ही एक नामांकित L and T Larsen and Toubro he company आहे. त्या कंपनीमध्ये त्यांना त्यांच्या सहकार्यामुळे जॉब मिळाला. हा प्रपंच फुलवत असताना अगदी आपल्या नवऱ्याला मुंबईमध्ये मुंबईसारख्या नगरीमध्ये सुरुवातीच्या काळात एक आदर्श पाळणाघर त्यांनी चालू केलं आणि अगदी थोडी मुलं असायची, आठ ते दहा मुलं असायची, परंतु सर्व जी मुलं आहेत ती अगदी त्यांचे आई वडील हे I T क्षेत्रात असले की त्या दोघांना तीन तीन चार चार लाख रुपये पगार आणि त्यांची फक्त निवडक मुलं वहिनी साहेबांकडे सांभाळायला सांभाळायला असायची. कोरोनाच्या काळाच्या दरम्यान तोही व्यवसाय बंद झाला. अनुषंगाने दोन्ही मुलं चिरंजीव अक्षय असेल, चिरंजीव कुणाल असेल, दोघेही उच्च विभूषित झाले आणि दोघेही आज चांगले स्थिर स्थावर झालेले आहेत. तर अतिशय सुखी समृद्ध असा हा झालेला परिवार आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी या दोन्ही उभयतांना श्री दत्तात्रय व सौ सुरेखा वहिनी यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी जर कोण इच्छुक असेल गुंजाळवाडीमध्ये तर कृपया पाहुणे मंडळी आपण या ठिकाणी या. मी संकोचपणे यायचे काय आपले सगळे पाहुणे.
दोघांनी पण जा, दोघं पण तुम्ही पण जा.
या ठिकाणी माझी कन्या कुमारी वैभवी ही शुभेच्छा देत आहे.
मोठे बाबा आणि मोठी आई यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मातृदिनही आहे, तर सर्व माता भगिनींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी हरिभक्त पारायण समीक्षाताई डोंगरे हे आजचे जे वाढदिवसाचे सत्कार मूर्ती आहे यांना आशीर्वाद देतील आणि उपस्थित सर्व मातांना सुद्धा शुभ संदेश देतील.
अजून एक जण घे.
आठ झाले.
सर्वप्रथम सगळ्यांना मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
या ताई.
मग आई वडील म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर प्रत्येकाचे आई आपल्या समोर आपले आई वडील उभे राहतात. आपल्यासाठी किती कष्ट करतात आपले आई वडील. अगदी लहानपणापासून आपल्याला सगळं काही आई वडील शिकवत असतात. समाजात कसं वागायचं, कसं बोलायचं हे आई वडील शिकवत असतात. आईची तर खूप मोठी जबाबदारी असते. मुलगा कितीही त्रास देऊ दे तरी पण आईला काहीच वाटत नाही, काही त्रास होत नाही. आई हसत हसत त्याचं संगोपन करत असते. आणि वडिलांची ही भूमिका खूप महत्वाची असते आपल्या जीवनात. तर अशा आमच्या या दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ताईंना पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच त्यांना सुख समृद्धी तर आहेच, परंतु आरोग्य, उत्तम आरोग्य लाभो हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते आणि थांबते.
या ठिकाणी या परिवाराबाबत सांगायचं झालं तर तीन संस्कृत अशा मिळालेल्या आहेत. नक्कीच त्या जीवनामध्ये आपली जबाबदारी यथोचित पार पाडतील. त्यानंतर.